हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण स्ट्रीट स्टाईल व्हेज पुलाव करणार आहे, ते पण माझ्या पद्धतीने. तर इथे बघा, मी बिर्याणी राईस हा बॉईल करून घेतलेला आहे छान, त्याच्यामध्ये हळद टाकून मीठ टाकलेलं आहे. तर बघा किती मोकळा असा बॉईल करून घेतलेला आहे. तर इथे शिमला मिरची, लसण अद्रकचा पेस्ट, गाजर आणि कांदा, टोमॅटो, सांबार आणि मटार घेतलेला आहे. इकडे पनीर आहे आणि ही मी शेजवान चटणी घरी केलेली आहे आणि इकडे मसाल्याचा डब्बा आहे. तर ही दाखवते तुम्हाला. आलू बॉईल करून घेतलेला आहे आणि हीच ती चटणी, शेजवान चटणी मी स्वतः घरी केलेली आहे. तर खूप भारी अशी टेस्टी आहे. इकडे आपलं छान असा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आणि त्याच्याच शेजारी बटर घेतलेला आहे. तर ही आपली व्हेज पुलावची तयारी, म्हणजे त्याचं सामान काय काय लागते ते आहे. आणि इथे बघा, थोडंसं जास्त प्रमाणात इथे तेल टाकून घेतलेलं आहे. व्हेज पुलाव म्हटलं तर थोडं तेलाचा वापर जास्तच होणार आहे. तर इथे बघा, तेलामध्ये मी हे बटर टाकून घेत आहे. बटर व्हेज पुलाव करणार म्हटलं तर बटरची आवश्यकता आहेच. तर बटरला छान असं विरघळू दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहे. तर बघा, कांदा मी मोठ्या आकाराचा एक घेतलेला आहे. असा छान असा मोठा होता, तर त्याला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आणि बघा, इथे मी याला फिरवून घेत आहे. तर बटर टाकल्यामुळे आपल्याला ना कांदा हा दिसत नाही, कारण की बटरचा जे फेस असते ना तो वरती येते. कांद्याला छान सॉफ्ट होऊ दिलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी लसण आणि अद्रकचा पेस्ट घालून घेतलेला आहे. लसण आणि अद्रकचा पेस्ट थोडासा जास्तच घेतलेला आहे, कारण की टेस्ट ही खूप भारी येते. आता टाकून घेत आहे मी लाल तिखट. तर चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कलरसाठी कश्मीरी लाल मिर्च सुद्धा टाकू शकता. हळद टाकून घेतलेलं आहे अगदीच थोडीशी आणि धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. हळद आपण ऑलरेडी जेव्हा बॉईल केला ना तांदूळ तेव्हाच टाकून घेतलेली होती, त्याच्यामुळे फोडणीमध्ये एकदम थोडी टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा, टोमॅटो टाकून घेत आहे आणि शिमला मिरची टाकून घेत आहे. गाजरसुद्धा टाकलेला आहे याच्यामध्ये. याला ना आपण आता फिरवून घ्यायचं आहे. तर गॅस हा एकदम म्हणजे मोठाच ठेवायचा आहे आणि इथे हे मोठ्या गॅसवरती सगळं करून घ्यायचं आहे. जेव्हा स्ट्रीट स्टाईल करतात ना तेव्हा सगळं काही मोठ्या गॅसवरती करत असते. तर फ्रेश असे वाटाणे टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश वाटाणे नसेल तर वाटाण्याला छान भिजू घालायचं आणि त्याला मग ते वाटाणे वापरायचे. तर ही शेजवान चटणी मी घरी केलेली आहे, ती सुद्धा 2 चम्मच टाकून घेते. तर हवं तर तुम्ही रेडीमेड चटणीसुद्धा आणून टाकू शकता, याच्यामध्ये खूप भारी टेस्ट येते आणि नसेल तर काहीही हरकत नाही, पण टाकाल तर अगदीच भारी एकदम स्ट्रीट सारखा टेस्ट येते. मेन याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया तर हा पावभाजी मसाला. व्हेज पुलावमध्ये पावभाजी मसाला खूप महत्त्वाची भूमिका बजावते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकायलाच हवा. तर एक मी छोटं पॉकेट आहे ना ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे, कारण की पुलावची क्वांटिटी थोडी जास्त आहे, त्याच्यामुळे मी इथे एक पॉकेट वापरलेलं आहे. फिरवून घ्यायचं आहे आणि आता गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे कमी म्हणजे मीडियम ठेवून घ्यायचं आहे, कारण की याला झाकून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण उकडलेला आलू घालून घेऊया. याच्यामध्ये उकडलेला आलूच टाकत असते, भारी टेस्ट येते. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने रेसिपी करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल. मीठ टाकून घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार टाकून घ्या, कारण की आपण बॉईल केलेल्या तांदूळमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. परत फिरवून घेतलेले आहे आणि आता आपण याला छान 5 ते 6 मिनिटे कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे, जेणेकरून जे काही मसाले असेल ते शिजायचे छान शिजून जाईल. आणि बघू शकता 5 ते 6 मिनिटे झाल्यानंतर इथे छान असं तेल सुटलेलं आहे. तर मेन म्हणजे इथे मी पनीर नंतर टाकून घ्यायचं आहे, कारण की पनीर आपण स्टार्टिंगला टाकाल तर पनीर हे बारीक होऊन जाणार आणि जास्त शिजणार, मग ते तुटून जाणार. त्याच्यामुळे पनीर हे मी शेवटला टाकून घेतलेलं आहे, म्हणजे सगळं टाकून घेतल्यानंतर पनीर टाकलेलं आहे. आणि तर इथे मी सांबार भरपूर असा सांबार ॲड केलेला आहे. तर तुम्ही याला पनीर नसेल तर पनीरला स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकता किती भारी असा हा आपला मसाला दिसत आहे पुलावचा. तर स्मेल एवढी भारी येत आहे ना फ्रेंड्स, तुम्ही एकदा ही पद्धत वापरून नक्की करा. बघा जवळून मसाला किती छान दिसत आहे. आणि इथे मी विसरून गेले, म्हणजे ही क्लिप घ्यायची विसरून गेली भात टाकताना. तर टाकून फिरवून झाल्यानंतर मी व्हिडिओ ऑन केला, मला वाटलं व्हिडिओ चालूच आहे, त्याच्यामुळे इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे. सो फ्रेंड्स तुम्ही समजून घ्याल नक्की. तर इथे बघा आपला स्ट्रीट स्टाईल हा व्हेज पुलाव, माझ्या पद्धतीचा स्ट्रीट स्टाईल व्हेज पुलाव हा रेडी झालेला आहे.
तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल. 100% गॅरंटी देते मी. हा पुलाव तुम्ही एकदा कराल ना तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने कराल. अगदीच कोणतीही झंझट न करता एकदम मी सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे तुम्हाला. शेवटून परत मी भरपूर असं बटर ॲड करून घेत आहे आणि आता आपल्याला याला वाफाळून घ्यायचं आहे. प्लेट झाकून घेऊया. गॅस बंद केलेला आहे आणि नंतर बघूया 5-1 मिनिटे झाल्यानंतर बटरना मेल्ट व्हायचंच होतं, तर फिरवल्यानंतर ते आपोआप मेल्ट होणार. तर बघा किती छान असा पुलाव दिसत आहे ना फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की ह्या व्हिडिओवरती ना कमेंट करून सांगा मला की हा पुलाव किती छान असा दिसत आहे आणि खायलासुद्धा कसा झाला असणार ते सुद्धा मला तुम्हीच सांगा आणि नक्की तुम्ही करूनसुद्धा बघा, तुम्हाला ना आवडेल ही मी 101% मी गॅरंटी देते.
तर इथे आपला व्हेज फ्राय सॉरी व्हेज पुलाव हा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर एकदा अशा प्रकारची रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर फ्रेंड्स प्लीज एकदा माझं चॅनल चेक करा आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा नक्की चेकआउट करा आणि माझ्या रेसिपीज ट्राय करा. खूप हेल्दी रेसिपीज मी करत असते, कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये.
माझ्या चॅनलवरच्या रेसिपी खूप अशा उपयोगी आहे आणि खूप छान छान हेल्दी रेसिपीज मी करत असते.
इथे स्मेल एवढा भारी येत आहे ना की याच्यामध्ये आमच्या घरातील लोकांना खायला म्हणजे दे म्हणत आहे.
त्याच्यासाठी तुम्ही माझं चॅनल एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर मी इथे प्लेटिंग करून घेत आहे आणि
तर घरामध्ये बघा म्हणजे भात पूर्ण व्हायचंच आहे, तर प्लेट घेऊन म्हणजे भात दे म्हणून आले, कारण की स्मेलच खूप भारी येत आहे.
तर छान असा मलाही म्हणजे असं होत आहे की मी कधी खाणार, कारण की स्मेलच एवढा भारी येत आहे ना, खूपच छान येत आहे. तर फ्रेंड्स, मी म्हणत होती की माझ्या रेसिपीज एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा.
त्याच्यासाठी मी इथे प्लेटमध्ये दिलंसुद्धा आहे घरी. तर हा राईस शिजवून रेडी झालेला आहे.
मी कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये रेसिपीज करत असते, तर ते सगळ्यांना छान करता येईल अशासुद्धा करत असते.
परत थोडासा सांबारा टाकून घेतलेला आहे. तर खूप भारी, जेवढा भारी दिसत आहे ना त्याच्यापेक्षा डब्बल भारी हा खाण्यासाठी
सो फ्रेंड्स, तुम्ही ना चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका.
झाला होता. टेस्ट त्याची एकदम दुप्पट होती. तर अगदीच हा स्ट्रीट स्टाईल पुलाव म्हणू शकतो किंवा स्ट्रीट स्टाईल पुलावलासुद्धा मागे टाकते हा असा पुलाव आहे.
तर आपल्या चॅनलवरती हेल्दी रेसिपी, गावरान पद्धतीच्या रेसिपी असतात, एकदम म्हणजे कुठलीही झंझट न करता झटपट तयार होणाऱ्या एकदम सोप्या पद्धतीने
मुंबई स्टाईल तवा पुलावसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल अशी मी गॅरंटी देते.
मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तर बघा, इथे मी छान अशी प्लेटिंग करून घेतलेली आहे.
तर चला मग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.
त्याच्यावरती मी ओल्या कांद्याची पात टाकून घेतलेली आहे, कांदा आणि लिंबू.
परत भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत.
तर शेजवान चटणीसुद्धा तुम्ही सोबत घेऊ शकता.
तोपर्यंत सगळ्यांना बाय.
तर भेटूया परत, बाय.